News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
येत्या काही दिवसांमध्ये होऊ घातलेल्या ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यात एक मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. यंदाच्या दसरा मेळाव्यात शिवतीर्थावर उद्धव ठाकरे यांच्यासोबत मनसे प्रमुख राज ठाकरे हे देखील दिसू शकतात. ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार सचिन अहिर यांनी शनिवारी एबीपी माझाशी बोलताना या संदर्भातील संकेत दिले. दसऱ्याला तुम्हाला चांगली बातमी मिळेल, कदाचित राज ठाकरे यांना आमच्या पक्षाकडून दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं जाऊ शकतं, असं सचिन अहिर यांनी म्हटलंय. सचिन अहिर हे शनिवारी एबीपी माझाच्या न्यूज रूम मधील गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी दिलेल्या छोटेखानी मुलाखतीत ठाकरे बंधूंच्या राजकीय मिलनाविषयी महत्त्वाची टिप्पणी केली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येणं ही केवळ दोन पक्षांची गरज नसून ते राज्यासाठी गरजेचं आहे, ही लोकांच्या मनातील भावना आहे. आता गणपती संपल्यानंतर पितृपक्ष सुरू होत आहे, त्यामुळे आता दसऱ्याला चांगली बातमी मिळेल अशी अपेक्षा आहे. दसरा मेळाव्यात आमचे नेते सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्याला सामोरं कसं जायचं याविषयी मार्गदर्शन करतील. दसरा मेळाव्यातून कार्यकर्त्यांना दिशा द्यायची असते, त्यामुळे हा मेळावा राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, असं सचिन अहिर यांनी म्हटलंय. राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकमेकांना कायम बघत असतात. दसरा मेळाव्याला हे दोघं स्टेजवर एकत्र येतील का काय माहीत नाही, पण आम्ही त्यांना आमंत्रित करू शकतो ही शक्यता नाकारता येत नाही. आमच्या प्रमाणात त्यांचाही मेळावा असतो, त्यामुळे ते देखील आम्हाला आमंत्रित करू शकतात, असं देखील सचिन अहिर यांनी म्हटलंय. पक्षाचं आणि आघाडीचं व्यासपीठ वेगळं असतं, परंतु या वेळचा शिवतीर्थावरील दसरा मेळावा हा भूतो न भविष्यती स्वरूपाचा असेल, असं संकेत सचिन अहिर यांनी दिलेले आहेत. गेल्या काही वर्षांपासून मुंबईची भौगोलिक परिस्थिती बदलत चालली आहे, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची यंदाची निवडणूक ही मराठी माणसासाठी अस्तित्वाची लढाई असेल. मी पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी सोबत होतो, पण तेव्हा आम्हाला कधीही शिवसेनेसारखा पक्ष नसावा असं वाटलं नाही. राज्यात आपण नेतृत्व करतोय, पण महानगरपालिका शिवसेनाच चांगली चालवू शकते हे आम्हाला वाटत होतं. मुंबईचं स्वरूप आता बदलत चाललंय, त्यामुळे मुंबईत आता मराठी माणूस टिकवायचा असेल तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन नेतृत्व करणं ही काळाची गरज आहे, असं मत सचिन अहिर यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.